काल मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांच्या स्वप्नावरती पाणी फेरलं. त्याचं झालं असं की गेल्या अनेक दिवसापासून Raj Thackeray Udhav Thackeray पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा चालू होती. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमधून राज ठाकरेंबरोबर युती करण्यासाठी अनेक जणांनी पुढाकार घेतला होता, पण मनसे पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याबाबत कोणताही खुलासा केला नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेबरोबर युती होईल असं स्पष्ट सांगितलं नव्हतं. पण काल अचानक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि राज ठाकरे या दोघांची ताज लँड्स हॉटेलमध्ये मीटिंग झाली. उद्धव ठाकरेबरोबर युती करण्याच्या अगोदरच राज ठाकरे देवेंद्र Fadnavis यांना भेटले. इकडं उद्धव ठाकरेची शिवसेना राज ठाकरे यांच्या प्रतिक्रियेची वाट पाहत होती, पण मुख्यमंत्र्यांबरोबर भेट झाल्यानंतर सर्व आशावरती पाणी फेरल्यासारखं झालं. पण यांच्या भेटीवरती सुषमा अंधारे यांनी स्पष्टपणे सांगितलं राज ठाकरे यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे. चला पाहूया सविस्तर तो व्हिडिओ.
हे बघा, महेश मांजरेकर यांच्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी जे स्टेटमेंट केलं ते त्यांच्या स्वयंप्रज्ञेने केलं, उत्स्फूर्तपणे केलं. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलं की महाराष्ट्राच्या हितापेक्षा माझा इगो मोठा नाही, मी माझा इगो बाजूला ठेवायला तयार आहे, मला महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं आहे. आता जर हे महाराष्ट्राचं हित त्यांना महत्त्वाचं आहे असं म्हणत त्यांनी प्रतिक्रिया दिली तर त्याला तितक्याच सकारात्मकतेने प्रतिसाद आमच्याकडून जाणं अपेक्षित आहे. महाराष्ट्राची ती अपेक्षा होती, आम्ही आमचा सकारात्मक प्रतिसाद दिला. वारंवार माझे नेते सन्मान्य आदित्यजी असतील, सन्मान्य संजय राऊत साहेब असतील, अनिल परबजी असतील, या सगळ्यांनी सकारात्मकता दाखवली. नुसती सकारात्मकताच नाही तर सन्माननीय पक्षप्रमुखांनी 10 पावलं पुढे जाऊन स्टेटमेंटसुद्धा केलं. वाईस वर्सा मनसेकडून मात्र वारंवार त्यांच्या प्रवक्त्याकडून अत्यंत नकारात्मक प्रतिक्रिया येत गेल्या, तरीसुद्धा आमच्याकडून कुठल्याही प्रकारे संयमाचं उल्लंघन झालं नाही. मनसे प्रमुखांनी या सगळ्यांवरती कमालीचं मौन बाळगलं हेही तितकंच सत्य आहे. मात्र या सगळ्यांची आणि आजच्या भेटीची एकत्रित गोळाबेरीज करावी का, तर मला असं वाटतं की इतक्या घाईघाईने आपण निष्कर्षापर्यंत पोचू नये. कदाचित आज त्यांची भेट काही वेगळ्या कामासाठी सुद्धा असू शकेल. आजची जी काही मनसे प्रमुखांची आणि माननीय मुख्यमंत्र्यांची भेट झाली, या भेटीमध्ये त्यांनी काय चर्चा केली काय नाही केली या संबंधाने दोघांपैकी एक जण जोपर्यंत माध्यमांच्या समोर येऊन बोलत नाही तोपर्यंत आपल्याला त्यावर इतक्या चटकन काही बोलणं उचित ठरणार नाही. मात्र एक नक्की आहे की महाराष्ट्र हितासाठी मी सगळं बाजूला ठेवायला तयार आहे असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंची भूमिका योग्य की आत्ताची भूमिका योग्य, हे मला वाटतं माध्यमांनीच ते ठरवावं.
अजून अपेक्षा आहे तुम्हाला मुख्यमंत्र्यांची राज ठाकरेंबरोबर भेट झाल्यानंतर अजून तुम्हाला वाटतंय की ठाकरे बंधू एकत्र येतील?
हे बघा, मुद्दा मान अपमानाचा नाही, मुद्दा ते Fadnavisांकडे आधी का गेले आणि इकडे का आले नाही? खरं तर ताज लँड्स एंड हॉटेल जे आहे ते मातोश्रीपासून अवघ्या काही अंतरावर आहे, 1 किलोमीटरच्या कक्षेमध्ये असणारं ते हॉटेल आहे. तरीसुद्धा मातोश्रीपासून वाट वाकडी करून ते तिकडे का गेले याचं उत्तर ते त्यांनी द्यावं आहे. मुळात जेव्हा मनसेचे सगळे प्रतिनिधी म्हणत होते की प्रस्ताव पाठवावा लागतो, भेटायला यावं लागतं, तर आमच्याकडून प्रस्तावाची अपेक्षा करणारे मनसेचे सगळे प्रवक्ते आज मात्र मुक्तगिरी बंगल्यावर स्वतःहून गेलेले आहेत. हाच पुढाकार त्यांनी आमच्यासोबत भेटण्यासाठी अजिबात घेतला नाही, हे सुद्धा उभा महाराष्ट्र पाहत आहे. पण आमच्यासाठी महाराष्ट्र हित सगळ्यात मोठं आहे. आम्ही वारंवार असं म्हटलं की महाराष्ट्र हितासाठी जो कोणी महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या लोकांच्या विरोधात दोन हात करायला उभा राहील, आता हा सर्वस्वी निर्णय मनसे प्रमुखांनी घ्यायचा आहे. मनसे प्रमुखांवर आमचं काहीही बंधन असायचं कारण नाही. मनसे हा एक स्वतंत्र पक्ष आहे, त्याचे नेते स्वयंप्रज्ञेचे आहेत, निर्णय घेण्यासाठी ते सक्षम आहेत. त्यांनी निर्णय काय घ्यावा हा त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे. त्यांनी निर्णय आमच्याच बाजूने घ्यावा अशी आमची कुठलीही बांधील ते आम्हाला नाही आहेत. त्यांनी त्यांचा निर्णय घेण्यासाठी ते मोकळे आहेत. मात्र हा निर्णय ज्यांनी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातसोबत कडे पळवले, ज्यांनी महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा सातत्याने अवमान केला, ज्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व युवकांशी द्रोह केला, ज्यांनी महाराष्ट्रातल्या लेकीबाळींची सुरक्षा धोक्यात आणली, ज्यांनी विकासाच्या नावाखाली एकीकडे मेट्रोला ताडपत्री लावली आणि दुसरीकडे 20-25 कोटी प्रॉपर्टी ज्या संजय शिरसाटची होती त्याची 400 कोटीने वाढवली, म्हणजे जनतेचा विकास नाही फक्त नेत्यांचा विकास घडवून आणला, त्यांच्यासोबत जायचं की महाराष्ट्राच्या इच्छाशक्तीसोबत जायचं हा प्रश्न त्यांचा आहे. मात्र आमच्याकडून आम्ही चर्चेची दरवाजे सताड उघडी ठेवलेली आहेत. जसे तुम्ही चर्चेसाठी ताज लँड्स एंडला जाता किंवा मुक्तगिरीवर जाता तसे तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, आमच्याकडून रस्ते उघडे आहेत. मात्र याचा अर्थ असा नाही की शिवसेना हीनदीन आहे, शिवसेना लाचार आहे, शिवसेना अगदीच अगतिक झालेली आहे. शिवसेनेचं पक्कं ठरलेलं आहे, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय लढणं क्रमप्राप्त आहे.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तरी तुम्ही म्हणताय चर्चेची दारं उघडी आहेत, मात्र एका बाजूला राज ठाकरे मुख्यमंत्र्यांची भेट घेतात आणि दुसऱ्या बाजूला मनसेचे नेते उदय सामंतांच्या भेटीला गेलेत. हे सगळं ठरवून चाललेलं आहे का राजकारण?
उदय सामंतांच्या महत्वाकांक्षा आता लपलेल्या नाहीत. उदय सामंतांची महत्वाकांक्षा सध्या चरमबिंदूला आहे. जे एकनाथ शिंदेंनी आमच्यासोबत केलं, उद्या एकनाथ शिंदेसोबत उदय सामंतांनी तेच केलं तर काही वावगं वाटायला नको. राजकारणाच्या सध्याच्या वर्तमानपटावरून एकनाथ शिंदे काहीसे बाजूला झालेले आहेत आणि त्या पक्षामध्ये उदय सामंतांचं महत्त्व हे एकनाथ शिंदेपेक्षा जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे हे सगळे नेते एकनाथ शिंदेपेक्षा उदय सामंतांना भेटणं अधिक महत्त्वाचं मानतात. हे किती गमतीदार आहे. परंतु असं सगळं जरी असलं तरी मला असं वाटतं की आम्ही आमच्याकडून आमची सकारात्मकता किंवा आमचा संयम अजिबात ढळता कामा नये. आम्ही असा कुठूनही सुतावरून स्वर्ग गाठायचं कारण नाही की ही भेट नेमकी कशासाठी झाली होती. ज्या क्षणी त्यांची अधिकृत प्रतिक्रिया येईल त्या दिवशी आम्ही आमची अधिकृत प्रतिक्रिया आणि अधिकृत भूमिका स्पष्ट करू.
दुसरीकडे दादा आणि एकनाथ शिंदे यांना खरं तर दबाव टाकण्याचा हा भाजपचा एक प्रयत्न आहे का?
मग हे बघा, म्हणायला तुम्ही काहीही म्हणू शकता. म्हणायला याच्यावर शिंदे गटावर दबाव टाकण्यासाठी किंवा एकूण दादांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी हे झालेलं आहे का, किंवा राज ठाकरे यांनी जाणीवपूर्वक शिवसेनेसोबत युतीच्या चर्चा या सगळ्या पॉलिटिकल मार्केटमध्ये घडवून स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न केलाय का, अशा कुठल्याही अंगाने ती चर्चा होऊ शकते. मात्र या सगळ्या जर तरला अर्थ नाही. ज्या क्षणी ते भूमिका घेतील त्या क्षणी आपल्याला अधिक कॉन्क्रीट आणि अधिक प्रेडिक्टेबल होऊन बोलता येईल.
ताई, एवढं सगळं सकारात्मक वातावरण असताना दोन्हीकडून, म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येणार, सगळीकडे चर्चा आहे, सकारात्मक आहेत, येतील. मग यामध्ये कुठं खोडा घालण्याचा प्रयत्न आहे? कारण Fadnavis खूप निशांत आहेत राजकारणात, ते असे प्रकार आपल्याला महाराष्ट्राला माहिती आहे त्यांची सगळी खेळी.
हा बघा, तुम्ही पत्रकारच सांगताय की Fadnaviसांची खेळी महाराष्ट्राला माहीत आहे, तर यावर आता आम्ही अजून अधिक काय भाष्य करावं.
तुमची काय?
Fadnaviसांची भूमिका ही विकासाची भूमिका असते असंच मुळात समजणं चूक आहे. कारण Fadnaviसांचा विकास मेट्रोला ताडपत्री लावताना दिसलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणचे रस्ते, खड्डे आणि वाढती गुन्हेगारी यात दिसलेला आहे. मुळात Fadnaviसांची भूमिका ही पक्ष तोडण्याची भूमिका जास्त असते. पक्ष तोडणे, पक्ष फोडणे, कुटुंब तोडणे, भावाभावांची नाती तोडणे, कुठे चुलत्या पुतण्याचं नातं तोडणे, कुठे बहीण भावांच्या नात्यामध्ये खोडा आणणे, ही सगळे नाते आणि कुटुंबांची तोडफोड करण्यामध्ये Fadnavis अत्यंत म्हणजे त्यांचा हातखंडा आहे.
ताई, ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती आणि या चर्चेतून राज ठाकरेंनी आणि मनसेने स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवून आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असं वाटत नाही?
मी आत्ताच म्हटलं की तुम्ही चर्चा करायला अशीही चर्चा करू शकाल कदाचित की जसं तुम्ही म्हणताय तसं की एकीकडे शिवसेनेसोबतच्या युतीची चर्चा घडवून आणत स्वतःची बार्गेनिंग पॉवर त्यांनी वाढवली आहे का. मात्र मला असं वाटतं की त्यांनी काय करावं किंवा त्यांनी काय करू नये हा त्यांचा प्रश्न आहे. शिवसेना ही काही परजीवी नाही. शिवसेना स्वतःची लढाई स्वतः लढणं अधिक जाणते. फक्त शिवसेनेवर हा महाराष्ट्राचा शब्द येऊ नये. महाराष्ट्राने उद्या शिवसेनेला प्रश्न विचारू नये की जेव्हा राज ठाकरे तुमच्याकडे युतीसाठी यायला तयार होते तेव्हा तुम्ही का तत्पर झाला नाहीत. तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे की होय, आम्ही ती सकारात्मकता दाखवली, आम्ही ती तत्परता दाखवली, आमच्याकडून वारंवार तो प्रतिसाद, ती साद दिली गेली, महाराष्ट्र त्याला साक्षीदार आहे. याच्या उपर त्यांनी काय भूमिका घेतल्या किंवा त्यांनी काय पद्धतीचे ट्विस्ट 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 खेळत गेले हेही महाराष्ट्राने बघत आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की उद्या महाराष्ट्र आमच्या संबंधाने कुठल्याही बाबतीत साशंक असू शकत नाही.
दोघे बंधू एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली होती तेव्हा उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की राज ठाकरेंनी महायुतीतील नेत्यांच्या भेटी टाळाव्यात, मात्र थेट राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या एकत्र येण्याच्या चर्चेवर हे विरजन नाही का?
एक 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 लक्षात घ्या, एकदा मनसे प्रमुखांनीही मध्ये असं म्हटलं की
काँग्रेसचा
शिवसेना पक्षप्रमुखांनी काँग्रेसचा हात सोडावा. आम्ही तेव्हाही म्हटलं होतं की जर दोन भावांचे हात एकमेकांच्या हातात आले तर कुणालाही इतर दुसऱ्या कुणाचा हात हातात घेण्याची गरज पडणार नाही. परंतु राज ठाकरेंच्या भूमिकांचं एकूण परीक्षण करताना हीही गोष्ट दुर्लक्षून चालणार नाही की मनसे प्रमुखांच्या भूमिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगळ्या असतात आणि विराम काळातल्या अत्यंत वेगळ्या असतात. लोकसभा विधानसभा निवडणुकीत ज्यांनी कुंभमेळ्याबद्दल चकार शब्द काढला नाही त्यांनी विराम काळात मात्र गंगेचं पाणी आणि अशुद्धता यावर आपली भूमिका मांडलीच होती की, किंवा पहलगामवरच्या भूमिका जे विराम काळामध्ये ते घेत आहेत त्या सगळ्या भूमिका आत्ता मात्र म्हणजे ऐन निवडणुकीच्या काळात पुलवामा, पठाणकोट आणि उरी याबद्दल त्यांनी प्रश्न विचारले नाही. त्यामुळे मनसे प्रमुख विराम काळात काही वेगळी भूमिका घेतात आणि निवडणूक काळात काही वेगळ्या भूमिका घेतात, हे आता महाराष्ट्राला परिचित झालं आहे.
ताई, दोन्ही जे तुमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा मनसेचे कार्यकर्ते असतील, एकमेकांच्या शाखेंना भेटी देणं, भेटणं असे प्रकार सुरू होते. मात्र राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन नेमके कार्यकर्त्यांना संदेश, संकेत काय दिलेत?
नाही, त्यांनी काय संदेश दिले हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु शिवसेना एक केडर बेस पार्टी आहे आणि या केडर बेस पार्टीचे नेतृत्व करणारे सन्माननीय उद्धव साहेब हे प्रचंड संयमी नेते आहेत. त्यामुळे त्या संयमी नेत्याला साजेसं वर्तन इथल्या प्रत्येक शिवसैनिकाचं आहे. त्यामुळे जोपर्यंत पक्षप्रमुख काही भूमिका जाहीर करत नाहीत तोपर्यंत आमचा एकही शिवसैनिक यावर अजिबात व्यक्त होणार नाही.
करण्याच्या चर्चेनंतर ही भेट कशासाठी?
मी आत्ताच म्हणतो ना, राजकारणात सगळे नेते एकमेकांशी भेटत असतात. त्याच्या मागचा उद्देश काही या महाराष्ट्राचा विकास हाच म्हणून उद्देश असतो आणि त्याच्यामुळे एकमेकांना भेटतात ते आणि त्याच्यामुळे तशीच ही भेट आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या काही कामांच्या सूचना असतील त्या ऐकून मुख्यमंत्री त्या इम्प्लिमेंट करतील.
ज्या काही सामान्य लोकांच्या भावना ह्या काही प्रमाणात ठाकरे परिवाराच्या बाजूने झाल्या होत्या, एक चांगलं वातावरण झालं होतं, याच्यातच राज ठाकरे साहेब जर बीजेपीला जाऊन भेटत असतील, चर्चा करत असतील, करतात नाही करतात हा वेगळा विषय, तर लोक चर्चा करायला सुरुवात करतील की मग हे नुसतं वातावरण केलं गेलं आणि त्या वातावरणाचा फायदा हा मनसेली कुठं वाटाघाटी करायला केला का, असा प्रश्न हा निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे राज ठाकरे साहेबांसारखा मोठा नेता, त्यांचं नाव हे कुठंतरी खराब होऊ शकतं असं नागरिक म्हणून मला वाटतं. आणि कदाचित हा विषय ते नेता असल्यामुळे त्यांना सुद्धा माहिती असावा, त्यामुळे या बाबतीतली काळजी घ्यावी एवढंच नागरिक म्हणून मला वाटतं.